नमस्कार, मी मणिराज पवार आणि
नमस्कार, मी शिल्पा ठाकरे
म्हणजेच Navi Janmen Mi या मालिकेतला मणी स्वानंद.
आणि नवी जन्मेन मी या मालिकेतली स्वानंदी.
अ, आज स्वानंदीचा लुक वेगळा दिसतोय नॉर्मल लुकपेक्षा. सो काय आहे, काय सांगशील आणि कसलं शूट सुरू आहे आज मालिकेच्या सेटवरती?
अ, स्वानंदीची आणि संचिताची पहिली मंगळागौर अ, सरपोतदारांनी करायचं ठरवलं आहे आणि त्यानिमित्ताने सगळा हा सगळा घाट घातला आहे. जे काही तुम्ही बघताय मला आज मी सुंदर दिसतीये, हे मंगळागौरसाठी मी तयार झालेली आहे.
हा म्हणजे अदरवाईज तेच जे कॉस्ट्युम असतात जो रेग्युलर आपल्या आयुष्यात आपण घालतो ते हे सणावाराला त्यांना नटायला मिळतं, आपल्याला बघायला मिळतं त्या.
अ, मणीला स्पेशल असं कॉस्ट्यूम नाही आहे, कारण ब- बायांची मंगळागौर असते, त्याच्यामुळे पुरुषांना अलाउड नसतं असं मला सांगण्यात आलं आहे, म्हणून तो <laughs> तो नॉर्मल कपड्यातच आहे.
ऑफकोर्स.
पण यावेळी मनीसुद्धा स्वानंदीसोबत असणार आहे असं आम्हाला कळलेलं आहे. नक्की काय असणार आहे?
हा म्हणजे मणी स्वानंदीसोबत कायमच होता, आहे, राहील. हा जो ड्रामा आहे तर त्या ड्रामात मी कसा यात आहे हे जर सांगितलं त्यात मजा राहणार नाही, कारण की हा जो सिक्वेन्स आहे हा आमच्या सगळ्यांसाठी पण शॉकिंग होता. जेव्हा आम्ही स्क्रीन प्ले वाचला सगळ्यांनी मिळून तर आम्हाला असं झालं की अरे हे काय घडणार आहे, आणि सगळ्यांचे असे अनप्रेडिक्टेबल रिॲक्शन्स आल्या की अरे असा असा सिक्वेन्स आहे. आणि हे सगळं घडताना आमच्या डोक्यात असे आमची चर्चाही अशी झाली की बाबा हे आपण कसं करणार आहोत, काय करणार आहोत, हे कसं दिसणार आहे, काय दिसणार आहे. आणि हां, हे ज्याचं सिक्वेन्स आता शूट करणं चाललं आहे. ओके.
अ, लग्नाचं सरप्रायझिंग होतं की अ, मनीसोबत अ, स्वानंदीचं लग्न झालेलं आहे. सो ते लोकांनाही आवडलेलं आहे. तुमच्यापर्यंत कशा प्रतिक्रिया पोहोचतात त्या आता?
हां, म्हणजे आम्हाला प्रत्येक सगळ्यांना मेसेज येत होते की हा यांचं लग्न लावून द्या, लग्न लावून द्या, की बाबा रे मणी तुझ्या भावना व्यक्त कर ना तू स्वानंदीकडे, स्वानंदी तुला पण काय वाटत असेल तर तू व्यक्त हो ना, आम्ही आपापसात बोला ना, तुमच्या दोघांचे सीन तुम्ही करा ना, तुम्ही लेखकाला सांगा, तुम्ही दिग्दर्शकाला सांगा तुमचे सीन लिहायला वगैरे वगैरे. पण हा आम्हालाही कुठेतरी ते हवं होतं आणि अनपेक्षितरित्या ते सगळं घडून आलं. ॲक्सिडेंटल मॅरेज झालं खरं तर ते, पण जे की कुठेतरी दोघांनाही हवं होतं, प्रेक्षकांनाही हवं होतं हवं होतं. आणि हा आता ते जो ऑकवर्डनेस आहे त्या ऑकवर्डनेसकडून आम्ही स्मूथनेसकडे प्रवास चालू आहे आमचा.
शिल्पा?
<clears throat> प्रतिक्रिया वेगवेगळ्या येत असतात. अ, जसं की अ, कालचा मी तुला किस्सा सांगते. मी अ, एका मैत्रिणीकडे गेली आणि तिची आजी आपली मालिका रोज बघते.
बरं
तर तिने मला पकडलं आणि ती मला म्हणाली की कशी आहेस तू, बरं झालं तुझं मणीसोबत लग्न झालं. आणि मला म्हणाली की तू लवकरात लवकर त्या घरातनं बाहेर पड, मणीला कसं काढायचं आहे तू ते ठरव आणि दोघंही बाहेर पडा. तुम्हाला जागा नसेल तर मी आप माझ्या घरी तुम्ही या, मी तुझं बाळंतपण अ, बाळंतपण पण करेल आणि मी तुम्हा दोघांना पण सोबत ठेवेन.
बरं.
सो याच्यापेक्षा मोठी प्रतिक्रिया काय असू शकते? हेच प्रेक्षकांचं प्रेम आहे आणि ते आमच्यापर्यंत पोहोचतं.
हा, आणि त्या कमेंट्समध्ये हे जाणवतं आपल्याला की अरे आपण त्यांच्या आयुष्यातला भाग झालोय ऑलरेडी, म्हणजे त्यांच्याच परिघातले आम्ही व्यक्ती आहोत, त्यांचे फॅमिली ट्रीमधले आम्ही लोक आहोत असं वा वाटतं त्यांचा तो मेसेज बघून. इतका प्युअर तो मेसेज असतो.
येस.
अ, बरं मनी, आजीला हे पडलेलं म्हणजे आजीने प्रतिक्रिया दिलेली आहे. सो प्रत्येक अ, प्रेक्षकाचाही ते मनात असेल की तुम्ही दोघं वेगळे होणार आहात का यांच्यापासून, या घरापासून?
एक सीन गेला होता ज्या ज्या सीनमध्ये या प्रश्नाचं मी उत्तर दिलं होतं खरं तर, की माझे जे कोणी आईवडील असतील त्यांनी मला एका ठिकाणी टाकलं आणि या सरपोतदारांनी मला या या घरी आणलं, शिक्षण दिलं, लहानाचं मोठं केलं आणि या बदल्यात मी जे आत्ता जगतोय, जे सगळं भोगतोय, माझ्यामुळे हिला भोगावं लागतंय, ते हे कुठेतरी माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी देणं लागतो. हां, अर्थात मी स्वानंदीला माझ्यामुळे या घरात राहावं लागतंय, त्याच्यामुळे स्वानंदीचं कुठेतरी मी अपराधी आहे. स्वानंदी माझ्या प्रेमापोटी हे सगळं सहन करते, पण हा मी हा अपराधही मान्य करतो आणि मी जे माझं देणं लागतो या घराला, या वास्तूला, तेही मी हंड्रेड पर्सेंट मान्य करतो.
पण मणी जिथे असेल तिथे स्वानंदी असेल, मग ते झोपडी असो किंवा सरपोतदारांचा बंगला असो, she is happy with Mani.
नक्कीच एकमेकांची साथ अ, सोबत असेल तर पुढे खूप सगळं खूप सुंदर घडणार आहे. आणि आज मंगळागौर सुद्धा शूट सुरू आहे. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. प्रेक्षकांना मंगळागौर सुद्धा पाहायला आवडेल. सो जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
अ, छान धमाल तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि मंगळागौरचं शूट चालू आहे. सगळ्या बायका सजलेल्या आहे आणि कशी पूजा असते, कुठले खेळ असतात हे सुद्धा त्यात बघायला मिळणार आहे. मी कधी मंगळागौर बघितली नाही आणि खेळली नाही, त्यामुळे माझी पहिली असणार आहे आणि त्यासाठी मी एक्सायटेड आहे. तुम्ही सुद्धा मालिका बघत राहा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कळवत राहा.
आणि स्टार मीडिया मराठीचे खरंच आभार. असे सिक्वेन्स मालिकेमध्ये म्हणजे आता मंगळागौर हे प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येक घराण्याचं रिच्युअल असतं असं नाही आहे, तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना या अनुषंगाने हे बघायला मिळत आहे, हे रिच्युअल्स बघायला मिळत आहेत, तुम मुलींना हे अनुभवायला मिळतं आहे म्हणजे यांना, तर हां, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
हं. हं.
आणि स्टार मीडिया मराठीत खरंच आभार की तुम्ही हे सगळं कव्हर करायला आले. Thank you.
Thank you so much.
चोरी पकडाई है.